गणित दिलेलं आहे. रमेशने आपल्या पगारातील 55% रक्कम कपाट खरेदी करण्यासाठी खर्च केली. कपाटाची किंमत 1100 रुपये असल्यास रमेशचा पगार किती? आता जर तुम्हाला ह्याचे जर फुल चॅप्टर वाईज व्हिडिओ हवा असेल तर खाली लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तुम्ही तिथे जाऊन ह्याचं पूर्ण चॅप्टर वाईज व्हिडिओ बघू शकता. तर बघा काय दिलेलं आहे, रमेशने आपल्या पगारातील 55% रक्कम कपाट खरेदी करण्यासाठी खर्च केली. तर 55%, तर 55% याचा अर्थ ह्या टक्केचा किंवा ह्या पर्सेंटेज या चिन्हाचा अर्थ होतो मराठीमध्ये शेकडा आणि इंग्लिशमध्ये पर्सेंट. तर पर सेंट, पर म्हणजे प्रति मराठीमध्ये आणि सेंट म्हणजे शंभरी किंवा शेकड्या. तर प्रति शंभरी म्हणजेच काय, प्रत्येक शंभराला, म्हणजेच 55 भागीला 100. तर प्रत्येक शंभराला हा चिन्ह जिथं दिसलं तुम्हाला तिथे डायरेक्ट भागीला 100 घ्यायचं आहे. ठीक आहे. तर मग 100 रुपये जर तुमचा पगार असेल तर 55 रुपये काय आहे तुमचा, 55% रक्कम कशासाठी गेली असेल, कपाट खरेदीसाठी. मी म्हणतो की हा जर पूर्ण पगार असेल तर हा 55 जो आहे हा कशासाठी खरेदी करण्यासाठी, तर कपाट खरेदीसाठी गेला असणार. पण इथे काय म्हणतो, कपाटाची किंमत 1100 रुपये. मग आता कपाट खरेदी करणार कोणत्या खरेदी, तर कशाला खरेदी करणार, तर किमतीला खरेदी करणार. तर कपाटाची खरेदी किंमत किती आहे, 1100. म्हणजेच काय म्हणणं आहे त्यांचं की 55 रुपये नसून जे 55 रुपये खर्च केले ते 1100 रुपये कपाटाची किंमत आहे. आणि तुम्हाला काय विचारलं, रमेशचा पगार किती, तर रमेशचा पगार किती आहे, सेंचुरी शंभरी किती. इथे काय करायचं आहे, तिरकस गुणाकार करायचा आहे. म्हणजे किती येईल, 1100 गुणिला हा 100 भागीला किती, 55. 11 पाची 55, 11 1 11 आणि हे 2 0, इथे 1, इथे किती येईल, 5 2 10 आणि 2 0. 20 गुणिला 100 म्हणजेच काय, 20 जशाल तसे लिहिले, हा 0 इथे लिहिला, हा 0 इथे लिहिला, किती झाले 2000. म्हणजे याच्यावरती 2 0 ते डायरेक्ट 2 0 ठेवले तरी चालेल. ऑप्शन क्रमांक 1 ह्याचं उत्तर असणार आहे 2000. जर तुम्हाला तुमचे काही डाऊट्स असतील तर ते तुम्ही मला पाठवू शकता. ते आहे @ टेलिग्राम ग्रुप आहे आपला, टेलिग्राम ग्रुपवरती तुम्ही तुमचे डाऊट्स मला पाठवू शकता. तुमचे डाऊट्स पाठवा, त्याचं सोल्युशन व्हिडिओद्वारे देण्याचा प्रयत्न होईल. तर @ गणितच गणित 1 असा टेलिग्राम ग्रुप आहे. ह्यावरती तुमचे जे काही डाऊट्स आहेत तुम्ही पाठवू शकता. प्लस ह्याच्यामध्ये अजून एक गोष्ट अशी की जे 59 रुपयाची मेंबरशिप घेईल, म्हणजे यूट्यूब चॅनलची मेंबरशिप घेईल, त्यांना फुल चॅप्टर वाईज व्हिडिओज बघायला मिळतील. इथे सिंगल सिंगल गणित बघायला तुम्हाला काही चार्जेस नाही आहे, पण जर तुम्हाला एखादा चॅप्टर एकदम डिटेलमध्ये शिकायचा असेल तर फुल चॅप्टर वाईज जो व्हिडिओ आहे त्याची जी मेंबरशिप आहे ती 59 रुपयामध्ये इथे अवेलेबल आहे, फक्त 59 रुपयामध्ये. तर तुम्ही या संधीचा फायदा घेतला तर तुम्ही हे सुद्धा मोफतमध्ये भेटू शकते. धन्यवाद.